जागेवर म्हणजे रायगडमध्ये आघाडी मिळताना दिसते, पण बाकीच्या सगळ्या जागांवर अजित पवार यांच्या गटाला आघाडी मिळताना दिसत नाहीये. बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांना आघाडी मिळताना दिसते. अवघ्या महाराष्ट्राचं, देशाचं लक्ष लागलेली निवडणूक बारामती लोकसभा निवडणूक. कल्पनाही दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपर्यंत कुणी केली नसेल की पवार घराण्यातले दोन उमेदवार एकमेकांच्या समोर उभे असतील, ते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये घडलं. पवार घराण्यातल्या दोन महिला ज्या एकमेकांच्या नातेवाईक होत्या, ज्यांना कायम महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदारांनी एकत्र बघितलं होतं, त्या या निवडणुकीमध्ये एकमेकींच्या समोर उभ्या ठाकल्या आणि त्याला कारण ठरलं होतं पक्षफुटी. त्यामुळे या पक्षफुटीला बारामतीची जनता आणि महाराष्ट्रातली जनता कशी बघते याचं उत्तर या निवडणुकीमधनं अपेक्षित होतं. सध्या जे उत्तर समोर येत आहे त्यामध्ये बारामतीच्या जनतेचा जो कौल आहे तो सुप्रिया सुळे यांनाच आहे, पर्यायानं शरद पवार यांनाच आहे. अजित पवार यांच्या आवाहनाला आत्ता तरी बारामतीचे मतदार साथ देतात असं दिसत नाहीये. प्रचंड भावनिक निवडणूक होती शेवटच्या टप्प्यापर्यंत आणि याच <coughs> टप्प्यांमध्ये मतदार नेमका काय निर्णय घेतात याकडे लक्ष होतं. नितीन गडकरी अपेक्षेप्रमाणे सत्तेचाळीस हजार मतांनी पुढे आहेत. पियुष गोयल एक लाख चोवीस हजार मतांनी आघाडीवर आहेत. मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये महाविकास आघाडीला मोठं यश मिळताना दिसते, पण काँग्रेस मुंबईमध्ये पिछाडीवर दिसते.
याचं एकमेव कारण म्हणजे काँग्रेसपेक्षा सुद्धा उद्धव ठाकरे यांचे उमेदवार जास्त संख्येनं होते आणि त्यांची स्वीकारार्हता निश्चित जास्त होती असं आत्ताचं चिन्ह आहे.
हम्म
परंतु मी पुन्हा
हम्म.